नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय लाल भोपळ्याची भाजी. या भाजीच्या सेवनानं डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पचनक्रियाही सुरळीत होते. म्हणजे ही भाजी पौष्टिक तर असतेच, शिवाय न खाणारेसुद्धा मागून मागून खातील इतकी ती स्वादिष्ट असते. चला तर पाहूया चमचमीत चटपटीत लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याची चमचमीत चटपटीत भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो लाल भोपळा घ्यायचा आहे आणि हा लाल भोपळा आपल्याला अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. भोपळ्याची सालही काढून घ्यायची आणि या भोपळ्याच्या आपल्याला 1 इंच आकाराच्या चौकोनी फोडी करून घ्यायच्या आणि चौकोनी फोडीला मध्ये छेद द्यायचा आहे, म्हणजे त्याच्या त्रिकोणी फोडी तयार होतील. अशा प्रकारे त्रिकोणी फोडी केल्या ना तर त्या लवकर शिजतात. फोडी केल्यानंतर त्या आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये हे पहा आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आणि चिमूटभर मेथी दाणे घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त 10 ते 12 सेकंद परतून घ्यायचे. त्यानंतर हे पहा यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेले लालबुंद टोमॅटो घालायचे आहेत आणि हे टोमॅटो आपल्याला मोठ्या आचेवर मिनिटभर एकसारखे परतत राहायचे, म्हणजे त्यांचा कच्चा उग्र दर्प उडून जाईल. 1 मिनिटानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपले टोमॅटो मऊ पडतील. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा टोमॅटोंना चांगली दरदरून वाफ बसली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आणि हे सगळे जिन्नस आपल्याला टोमॅटोमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 2 चमचे पाणी घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे पाणी घातलं ना तर आपले टोमॅटो खाली लागणार नाहीत. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही जिन्नस आपण तेलामध्ये घातले असते ना तर ते करपले असते, म्हणून आपण आत्ता घालतोय. हे पहा आपलं सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित परतून झालेलं आहे, त्यामुळे त्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिरून घेतलेल्या भोपळ्याच्या फोडी घालायच्यात, त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात आणि मोठ्या आचेवर या फोडी आपल्याला 1 मिनिटभर एकसारख्या परतत राहायच्यात. हे पहा आपल्या फोडी अगदी व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत आणि वाफ देखील यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वाटीभर गरम पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गरम पाणी घातलं ना तर आपला भोपळा लवकर शिजतो. हे पहा गरम पाणी घातल्यानं भोपळ्याला लगेचच उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं हा भोपळा असा शिजू द्यायचा आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या कठीण साली अगदी व्यवस्थित काढल्या असतील ना तर भोपळा 5 मिनिटात शिजतो, परंतु कठीण भाग ठेवला असेल तर मग आणखीन 2-3 मिनिटं जास्त लागू शकतात.
5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि भोपळा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. 5च मिनिटांमध्ये भोपळ्यातलं बरंचसं पाणी आटलं, याचा अर्थ आपला भोपळा शिजला आहे. तरीसुद्धा आपला भोपळा अगदी व्यवस्थित शिजला आहे का ते चेक करूया. हे पहा, आपला भोपळा अगदी व्यवस्थित शिजलाय, मऊ लुसलुशीत झाला आहे. हा भोपळा एक वेळ जास्त शिजला तर चालेल, परंतु कच्चा अजिबात राहता कामा नये. जर हा थोडा जरी कच्चा राहिला ना तर त्याचा कच्चा उग्र दर्प येतो, मग घरातली लोकं या भाजीला नाकं मुरडतात. हे पहा, आता हा भोपळा आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलक्या हातानं थोडासा अशा पद्धतीनं चेचून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी मिळून येते. आता यामध्ये आपल्याला अर्धवट कुटलेले अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा गूळ घालायचा आहे आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अर्धवट कुटलेले जिरे आणि आमचूर पावडर घातली ना तर या भाजीला खूप छान आणि वेगळी चव येते. गूळ मेल्ट होण्यासाठी 2 चमचे पाणी घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आमचूर पावडरचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये गूळ वापरतोय. तुम्ही आमचूर पावडरऐवजी लिंबाचा रस आणि गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. आता एकदा मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे, गरज असेल त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या भाजीला अगदी मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे आणि रंग देखील अगदी खूप सुरेख आलेला आहे. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि फक्त 1 मिनिटभर आपल्याला या भोपळ्याला दरदरून वाफ काढायची आहे. त्यानंतर झाकण काढायचं आहे, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. आपली लाल भोपळ्याची चमचमीत चटपटीत भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या भाजीमध्ये आपण कोणत्याही त्रासदायक म्हणजे तिखट पदार्थांचा, तिखट मसाल्यांचा वापर केलेला नाहीये. उलट धने, जिरे, आमचूर पावडर, बडीशेप, मेथीदाणे, कलौंजी यासारख्या पाचक मसाल्यांचा वापर केला आहे. त्यामुळे ही भाजी अजिबात बाधत नाही. या भाजीला नाक मुरडणारे लोकसुद्धा ही भाजी मागून मागून खातील इतकी ही भाजी स्वादिष्ट होते. या भाजीचा आस्वाद तुम्ही पोळी, रोटी याबरोबर तर घेऊ शकता, परंतु या भाजीची खरी चव चाखण्याची मज्जा आहे ना ती टम्म फुगलेल्या पुऱ्यांबरोबर. तुम्ही सुद्धा आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे गोड, आंबट, तिखट, चटपटीत, पौष्टिक लाल भोपळ्याची भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.